एक दीड दुमती अर्धीचा काला.
हा.
बघ वाचून परान गेला ना अजून आला नाही मेला.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
घेतली त्यामुळे.
बापू गेला का? जावा जावा लवकर जावा, सावकाश जावा. मुलं चालली आहेत शाळेला. सावकाश जा बरं का बाय. पावसामुळे लांब जावं लागते चालत, गाडी येत नाही इकडे पावसात. सकाळच्या 7:30 वाजून गेलेत. आबाळ बघा, दिवस तर कसला दर्शन देत नाही कालच्या धरणं. होय आई, दिवसाचं दर्शनच नाही म्हणलं कालच्या धरणं.
हम्म. दिसनाच तर काय आभाळाने आता तुमचं.
रानं हिरवाळे ना, पण बघ ना कसं भारी वाटायला लागलं डोळ्याला.
हम्म.
आठवड्यातच कसा फरक पडला.
आभाळाने होतंय का तसं?
हम्म.
दिवस दिसत नाही. काय म्हणतंय बाई, चाललंय अजून बी
त्यांचं त्यांचं बोलणं चाललं असेल.
चाललंय का? बाई अगं लय दमाने चालली, बुट बुट भरड म्हणून चिखलाने.
अगं बाई, तिला बघ ती असं वाटतंय नवीन बूट आहे.
तिला वाटतंय खाली टाकल्या माझ्या बुटाला नखभर सुद्धा माती लागून चिखल लागून.
नाही, नगभर सुद्धा माती लागू देत नाही ती.
पण आता चिखलातून जायचं लागणारच की ग. ती जात आहे काना काना, पण हिचं आपलं दमा दमान तेवते पाय भरला तिथंच थांबते पुसायला.
ती दस मुसळा लय आगाव आहे.
तिथपर्यंत जायचं किती बरं दमावं लागेल काय कळत नाही. पाय पुसायला चाललं जागा बघून पाय टाकणं.
मग बाप्या बाप्या चिडतं, मग पुढे घेत जात नाही, येत नाही, माग माग थांबते.
आधी जागा बघते पुढचा आणि मग पाय टाकते.
हा,
लय शितोड आहे पोरगी.
पहिल्यापासूनच ग तिचं लहानपण वाटतच नाही. लहानपणात तिने लहानपण घालवलंय, माती लागून दिली नाही, पाणी खेळली नाही, कधीच नाही.
पहिल्यापासून लय
हा हा हा, पहिल्यापासून तसलीच आहे. सगळे स्वच्छता आवडते तिला.
आजूची आई म्हणत असते वहिनीवर गेलाय, त्याला बी नाही अजिबात घाण पटत काय.
हम्म. रडत बसत.
हं.
स्वच्छच पाहिजे.
<laughs>
गेली बाई आता एकदाशी.
कशा पाय मी काय झालं देवाच्या ताटात एका सगळं दिलं तरी त्याला चालत नाही. मग तू दुसरीकडे दे ग असं ते भरतंय ग, हातवाला होऊन देणार नाही.
<laughs>
लय नाजूक आहे.
हम्म.
किती घायची दसाड मसाड.
ती तिघ लय आगाव आहे ती.
हा, पण ते नाही, लय नाजूक आहे बाहुली ती.
हम्म. मस्त हिरवळ चालू आहे, भारी वाटतंय. अजून आठ आठ दिवसांनी तर सगळी रानं अशी हिरवळ हिरवळ दिसते. जसं आपल्या जवळ दिसतंय असं लांबनं सुद्धा दिसल.
तिथं ते पाणी साचलं ते गावात होईल ना आता.
हो न, पेरणी काय होत नाही.
पेरणीचा आता नादच करायचा नाही 10 एक दिवस.
10 एक दिवसात पाऊस पुन्हा पडला की पुन्हा विषय संपला.
हा, रोज येतोय म्हणल्यावर वापसा मोड होते ना.
मी म्हणलं बापूच मागं राहिला, बाई आहे मागं.
चालले ते आता, कशाला माघार येते ते.
चालली गाडी येईल आता. टाइम झाला. रोजच्या पक्षाला 10 मिनिटं गेली का लवकर नाही?
हा, लवकर गेले ते आज, जरा लांब जायचंय ना चालत त्यांना.
मग काय चिखलात चालायचं, लांब चालायचं शाळा पतवर.
हम्म.
डांबरी आहे तिथवर येत असेल की गाडी.
हा, तिथवर जावं लागतंय.
हां मग काय.
पण लांब आहे की ग, एवढे मोठे वज घेऊन पाठीवर जायचं सोपं आहे काय?
मग काय लांब चालायचं.
त्यात अजून पावसामुळे छत्र्या आणि हेन.
हा, 1 किलोमीटर चालायचं की.
मग
गेले आता निम्मा रस्ता पार केला.
हम्म.
ते मी असं करून म्हणलं ह्यातलं जाऊ बघावं. हे बापू मोठं मोठं गावल्या ते छान.
आंब लय मोठं पिकलं ते की.
हे बघ.
बदाम आंबा आहे का ग?
घ्या धर.
थांब. ही बी ही ही ही
हे बी पिकलाय आणि हे बी पिकलाय, छान पिकलाय हे बी. हे
मस्त पिकलं ते आंब, काडात पिकू घातले ते आईने.
ह्या झाडाला नवीनच आंबा लागले ते आता यंदाच लागले ते.
यंदा पहिल्यांदा आलेला आंबा आहे.
हा पहिल्यांदाच आल्या ते झाडाला अजून.
हम्म. इकडे पिकलेत की चांगले.
गेल्या वर्षी एकच आलता त्या झाडाला आंबा.
कसे मोठे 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 आंबे आहेत बघा.
एकच आंबा आलता ग गेल्या वर्षी त्या झाडाला.
गोल आंबे.
झाला आता ती.
वेगवेगळ्या 4-5 प्रकारचा आंबा आहे.
हा
ही खायला इतका गोड लागतोय, अजून थोडा कच्चा आहे.
हे ना एका झाडालाच आलेलं होतं एवढं, हे आणलं ते एवढंच घाललं त्या झाडाला.
4-5 प्रकारच्या झाडाचा आंबा येतं.
हां
ही लागलेत पिकायला आता मस्त पैकी.
पिकलं की आता चांगलं नासून जाते.
कसं लागतंय रे?
मस्त आहे.
हा मस्त आहे.
दरवाळा खा. <laughs> नीट बस, मोठी भांड घे खा. तुझं पोट भरल्यावर उठत ना तोपर्यंत खा.
होय,
मी मगच काढायची ते, पण म्हणलं बापू आल्यावर काढावं पिकलेलं म्हणजे.
कच्चा कच्चा खाली ठेवा आणि पिकल्यावर ठेवा, म्हणजे खायला येतं.
म्हणूनच काढलं सगळं.
इकडे बी आहे की, इकडे बी आहे.
हे नासून चाललं ग, वाशी येते मग हे नासलेलं याचं दोन नासलं.
गेल्या वर्षी हे आंब्याचा ना अर्धा किलोच्या पुढे एक आंबा भरायचा, पण यंदा इतकं फळ लागलं होतं की ते आंबा बारीक राहिलाय जरा.
तर तीन टाकून द्यावं लागलं आता.
खराब झाला काय ग?
होय ग, म्हणूनच काढलं सगळं, पिकलं ते आता. आणि हे ही नारळी कसल्या झाडात आहेत.
तिला गोड लागतंय अगं आई, पण कलर नाही आत.
हो पण जरा आतनं पांढरं नाही तर ग.
कलर नाही आत ना आंब्याला, त्या गोडीला लय आहे.
कसं काय काय की पांढरं निघतं ते आतनं.
पण मला ते मोठा खायचा आता.
कोणचा?
ते आत्ता मला दिले, मी ठेवलाय पलीकडला कडा.
अहो धर की बाई, खा ग, एक का दोन खा की.
बरं दोन तर म्हणून राहिली, नाही तर म्हणले असते खा की तुझ्यासाठीच आहेत सगळं.
नाही नाही तसं कशाला,
नाही का ना? बर,
तू खाणारी नाही का लय? दोन खाल्लं की वास, दोन सुद्धा नाही, एकच खाते. कसं म्हणू सगळं खा. इकडे शिटी शिट आहे ना लय खाणार इकडे.
काय माहिती आहे अगं. आ लय खाणारे शीट इकडे आहे, लय खाणारे एक शीट तर घरीच नाही, काय करणार?
हा खा की.
बापाला चालतात आता हे 2-3 पिकते का नाही काय की अगं जरा लईच कच्च पडलं तरी.
अगं मागे एकदा आंबा आणलं होतं असंच आणि त्यांनी सांगितलं की आंबा पिकल्याशिवाय कुणी सुद्धा हात लावायचा नाही.
हां.
<laughs> काय झालं रे बापू?
<laughs> हां.
आणि काय केलं माहितीये का, आंबा घेतला आम्ही तिकडे बेडवर तिघ जण गप्पा मस्ती करतोय तोपर्यंत आंबा घेतला आणि खाली पाय दिसू नये म्हणून त्या पाठीपाशी तो तिथं तिथं बसून कट्ट्यावर बसून आंबा खात होतो एकटंच.
कट्यावर बसलं का? होय.
<laughs> आंबा खाताना मात्र दरवर्षी आठवण येते. 2-3 वर्ष झालं नाही रे या गोष्टीला.
बायला बोलवते का?
लय आंबा आवडतो त्यांना.
बायला ते
बस मला.
खा की तेवढा का बाई बोलती कोणाशी तरी फोनवर.
एवढा खा. बर बाळा एवढा खा.
नाही बस मला.
खा रे बाबा.
चव लागत नाही त्याची.
लागते की खाल्ला मी.
अजून बघितलाच नाही कापून. ही असला चांगला लागतोय ना?
खा की मग, लय पिकलं ते आंबा रे.
खा.
एकदम एकदम बघ असं पिकतं तो लय.
हम्म. खा.
आणि आंबा एक खाल्ला की पोट भरते.
मोठा आंबा आहे.
मोठा आहे आंबा. हो ही तर गाडव लोळी खाल्लेल्या जाग्यावर चालू केली.
ह्या झाडाला फक्त थोडंच लागलं होतं. ह्या झाडाला आंबे थोडंच लागलं होतं. आता कोणाच्या वरून लय लागतात.
जेवण केलंय का? काय खायला काय केलंय?
हा आता आंबा आहे आणि अजून काय जेवण बनवायचं आता, गाईंचं बघू आणि मग जेवण.
ए ढिगार आहे की इथं खाना.
हाय का काय कुठं?
काहीच नाही,
काय कुठं कुठं नाही काय.
भाजी नाही, भाकरी आहे सकाळची पण भाजी नाही. थांब की आता बनव की, गाईंचं बघून येऊ आणि मग बनवू जेवण. आ
ही आंबा एक एक खावा आधी. मग ही फेकून द्यावं लागते त्या एवढं.
राहू दे ती 2-3 दिवस टाकून, एवढं तेवढं होणारच की आता.
हम्म. हा तरी नाही लय नाच झालं.
आदत हे आले.
त्या दिवशी एकदा टाकून दिलं आणि आज एक.
हा शेवचिवडा आता नाही, आता नाही, लगेच नाही, लगेच नाही.
आंब्याच्या वरनं ते खाऊ नको बाळा. इकडे बघ की अजून 2 आंबे खा रा.
ए माट्या लगेच नाही म्हणलं ना.
तो ऐक की तो एवढा आंबा खा आधी धर.
मामाने आणून खायला चूक केली आहे.
धर एवढा खा.
अगं नको मला आंब.
अरे ते आंब्याच्या वरनं खाऊ नये धर.
अगं नाही काय नाही होत.
अगं मागच्या 2-3 वर्षापूर्वी आंब नव्हतं तवा तुला मला व्हायचं रस्ताला सुद्धा आंब ठेवत नव्हता, आणि आता हाय तर नको नको झाले त्याला, हाय ना?
अगं किती खाऊ माणसाने आंब.
किती खाऊ आहे का नाही? बरोबर आहे की.
सांडतंय बाळा, प्लेट घे. सांडत आहे नीट घे प्लेट.
चल तिने ऐकायचं, चल मी एक आंबा खाऊन घेते आणि मग पुन्हा बघू.
बायला लावा बर बायला लावा आंबा खायला.
आता वैरण काढायच्या. पाऊस चालू आहे, टिपका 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 टिपका. कसं करायचं मग?
काढायचं लागते की
धार काढायची काय?
आ काढायची की
धार बर काढा मग. हे ठेवतो मी.
मग काय?
हां हे सगळं ठेवतो ग नेऊन. मग तिकडे गेल्यावर धार काढू आपण.
बर सरक.
पहिले खाऊ दे ह्यांना थोडंफार.
माशांचं बघ बरं काय चाललंय.
माशांचं काय आता
मी गेलीच नाही अरे 2 दिवस, माझा हात सुजून बम झालता.
यायचं जायचं चालू आहे माशांचं.
चाललंय काय?
लय लय प्रमाणात.
त्यांना 2 दिवस झालं काय नाही, मग ठेवावं लागलं आधी त्यांना खायला.
हो.
2 दिवस झालं पाऊस आहे ना, पावसात काय त्यांना अन्न भेटत नाही. मग ठेवावं लागेल खायला.
हा, ठेवू की. चालू आहे, येणं जाणं चालू आहे सगळ्यांचं. पाऊस लय झालाय अगं, लय झालाय पाऊस. घरटी बनवायला चालू केली पपईवर.
ती का बघतोय रे पिलू?
तीच काय नाही, साप बिबी दिसला असेल.
काय माहिती बाबा, जनावरा तर मरणाची भीती भ्या वाटते.
तू म्हणताय की परवा दिवशी दिसला तुम्हाला?
काल काल.
काल दिसला का?
हा, काल दिसला होता.
हम्म. आज शाळेचा दुसरा दिवस.
आजीला दिसला. आज शाळेचा दुसरा दिवस.
हम्म.
मग चालली का शिकवणी तुमची?
हम्म.
आओ नाही, वैरण काढते का आधी चुकाट्याचं? नाही काढते, राहू दे. वेळेत कामं केलेली बरी असते ती.
हम्म.
बरोबर का? हाड हाड.
काय सगळ्यांना हे ठेवलं, वरण ठेवले, ह्याला बी ठेवले. झाले आमचे आता कामं. धार काढायची तेवढी बाकी आहे. आई, धाराचं कसं करायचं? बर बर. आई येईल आता. सगळी हिरवळ आज उगायला लागली. सगळं सगळं बघा इथलं. इथं काय सुद्धा नव्हतं, आता कसलं उगवलं बघा, उगवलं कसलं मस्त हे गार वातावरण मस्त आहे. तिकडं बांधायचं चालू. असल्या गार वातावरणात आम्हाला तिकडं चालत जावं लागतं शाळेत, ते बसपशी लय लांब.
इकडं रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. पालकाची भाजी केली, ज्वारीच्या भाकरी केल्या त्या. काय म्हणली आता तू, बोल का एकदा.
अगं काय हातची लागेल.
सांग की.
अगं पहिलं का नाही बायांचं मन होतं ग, म्हणजे खरोखरच नवऱ्याची वाट बघत बसली ना बाई, तिला म्हणायचे खरंच बघितली वाट.
हां हां
खोट्या मनाने बघितली का जेवण खाऊन?
हां.
तिला बाया कशा म्हणायच्या, म्हाताऱ्या बाया, काय ग बाई, एक दीड दोन ती अर्धीचा काला बका वाचन परान गेला, अजून आला नाही मेला.
हां.
खोटी वाट बघितलेली अशी बाई असते. खाऊन परत म्हणते "अरे, तुमची वाट बघत बसली मी, मी काही जेवले नाही." सरळ माणसाने जेवली तर सांगावं मी जेवली, तुम्ही राहिला. नाही तर उगं गदाडा खायचं आणि पुन्हा म्हणायचं मी तुमच्यासाठी उपाशी राहिली. काय त्याचा फायदा आहे ग? काहीच उपयोग नाही त्याचा.
काय काय म्हणले अजून एकदा म्हण. मला हसू येतं त्याचं.
अगं उपाशी जर माणूस राहिलं का नाही जेवायला, हा खरंच राहिलं तर सांगायचं ना मी उपाशी आहे तुमच्यासाठी.
तू पण ते म्हण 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 एकदा. हा. अगं पण म्हण म्हण ना अजून एकदा.
17 बारा म्हणायला नको मला चुक बिकत.
<laughs> नाही चुकत बोल.
काय म्हणायच्या बाया म्हाताऱ्या ग, जेवली का तर?
हा. नाही नाही. हा हा.
नाही जेवली. मग खाल्लेलं तर असलं तर मग ते कोण म्हणायच्या काय अगं एक दीड दुमती अर्धीचा काला बघ वाचून परान गेला ना अजून आला नाही मेला.
हा. <laughs>
मी असलं खोटं म्हणून ना बाया, जेवली तर जेवलीच म्हणावं, नाही तर
हा, म्हणजे एक दीड भाकरी तू चोरून खाल्ली, अर्धे भाकरीचा काल मग.
चोरून नाही, एक दीडचा काला, अर्धी दुम एक दीड दुमती अर्धीचा काला.
हा. म्हणजे काय?
म्हणजे खाल्ली तशी रिटून सगळी पट भरून आणि वरण परत म्हणते की बघ वाचून परान गेला ना अजून आला नाही मेला.
हा हा हा. जेवली नाही. <laughs> नवऱ्यासाठी म्हण नाही.
हा, तर खऱ्यानेच उपाशी राहिलं तर खऱ्यानेच माणसाने दोघांनी संग जेवावं परत, नाही तर मग म्हणावं मी जेवली, खोटं बोलू नये.
हा. तुम्ही जेवा. बरोबर आहे.
पण आता काय सगळं अंदाजे खाते.
चला आता ही आई खरं तर पोरांना जेवायला हाक मारत होती आणि पोरं अभ्यासात दंग झाल्या ती, म्हणून आई म्हण म्हणती.
हा, म्हणून म्हणलं त्यांना कसं तरी हसवलं बोलवलं जेवाय पहिलं ध्यानात आलं म्हणून.
खरंय. ए बापू बाई चला.
सासू आमची म्हणायची का असं असं म्हणायच्या बाया पहिल्या.
जीजी स्वभावाने खरंच छान होती ग. पण लय दिवस नाही.
असली सासू भेटायला कठीण आहे अगं आता.
हा, आणि त्या युगात तुझ्या तुझ्या काळात तुझी सासू म्हणजे बघ.
माझं नशीब चांगलं होतं, मला सासू चांगली होती. काही चूक नाही.
पण तिचं आयुष्य सगळं शेवटपर्यंत ह्याच्यातच गेलं जातातच आजीचं.
हा हा, सासूपणा कधी दावलाच नाही त्यांनी.
आहे का नाही? नाही नाही नाही. आमची आजी सगळीच स्वभावाने खरं खूप छान होती, पण माझ्याशी सहवास जास्त नाही लाभला तिचा.
सासू बी आणि सासरा बी.
आम्ही लहान असतानाच गेली.
माझं म्हातारं तर लय माया करायचं, सगळ्यापेक्षा माझी तर लय करायचं.
नाना तर आम्ही बघितलंच नाही तर.
आई बाप लांब होतं राहायला म्हणून माझ्यासारखं लय माया करायचं.
आम्हाला बघायच भेटलं नाही तर नाना तर.
हम्म. तसं माणूसच नाही का आता इतकं गरीब, दोघं बी तशीच होती गरीब लय.
जाऊ. हा, जीजी नाना दोघं पण तसेच होते.
हम्म.
आजी आजोबा माझे.
हम्म.
ए पोरांनो चला, पाऊस चालू झाला बघ.
मला एकदा दादा न्यायला आलं आणि हे म्हणलं नाही जायचं, बरं राहिलं म्हणलं. मग दादा म्हणलं चला म्हणलं, लेक काय कधी बी येईल, तुम्ही चला म्हणलं नानाला.
नाना म्हणलं का कसं काय करायचं, असं म्हणते की मला कशाला लेख नाही आली निवाय चालाय, तसं काय नाही म्हणलं चला.
हम्म.
मग गेले की गेल्यावर आईनं पिशवीत काय दिलेलं राहिलं 2 दिवस काय दिलेलं, कोणाला पिशवी दिली नाही, माझ्याच हातात पिशवी दिली, धर तुझ्या काय आईनं खायला दिले. मी म्हणलं अहो घरी ठेवायची नाही बाबा म्हणलं, इतकं म्हातार लिमाने होतं.
<laughs> लेकेसाठी दिलेलं असतं म्हणलं असतं नाना.
हां
हम्म.
कोणापाशी हात लावून नाही दिला पिशवीला, माझ्या हातात दिली, धर तुझ्या आईनं काय दिलं तुझ्यासाठी.
<laughs>
कोणापाशी नाही हात लावून दिला नाही कोणाला, म्हणजे इतकं तर मन भारी होतं.
स्वभाव छान होते. आणि त्यांच्यावरच आई आणि वडिलांवरच स्वभाव सगळी गेले ती घरच्यांची.
मला आता खरं सांगू का बरं का पहिले, खरं सांगू का मला आता तिकडलं दादा गेलं,
सगळी प्रेमळ माणसं आहेत आपली. हा. हम्म. तिकडलं नाना गेले.
तिकडलं नाना गेला, तिकडलं दादा बी भारी होता, दीर होता पण बापासारखा मायाळू होता.
हम्म.
त्याच्यामुळं मला आता तिथं लय येड्या वाटतं. खरं मायाचं मनुष्य नाही असंच वाटतं खरं एका दिवशी. आता पोरं सोरं करते ती, ही झाला भाग वेगळा.
हम्म. जुनी माणसं राहिली नाही ती.
जुनी माणसं हां कुठनं आलं येडा मारून की म्हणायचं काय चाललंय काकू तुझं, काकूच म्हणायचं आता आता तर.
आधाराची माणसं नसते. पोरांच्या ह्याने चुलता माझा थोरला.
हां पार्वती म्हणतच नव्हतं, काकूच म्हणायचं. मला लय अजून सुद्धा आठवण आल्यावर येते अगं दादाची.
दादाची सगळ्यांना आठवण येते. दादा होतच तसा. हे दादा तसंच होतं, ते दादा तसंच होतं.
माणूस काय का म्हणेना पण मला
नानाचं मला काही माहित नाही, पण ऐकून आहे सगळं चांगलं गुण होतं.
खऱ्या मना भावापासून मला दादावर खरंच जीव होता, दादाचा माझ्यावर होता लय.
हम्म.
भाऊजाई म्हणून त्यांनी कधी नाही थोरल्या लेकीसारखं मला धरलं होतं.